Ashti तालुक्यातील धानोरा येथील संतोषी मातेच्या यात्रेस आज रविवार दिनांक एकतीस डिसेंबर रोजी सुरुवात होत आहे. आज दिवसभर मंदिरात दर्शनासाठी भाविकांची गर्दी राहणार असून मंदिरासमोर सकाळी सात ते रात्री सात वाजेपर्यंत यज्ञपूजा होणार आहे. तसेच आज रात्री भव्य पालखी मिरवणूक निघणार असून या प्रसंगी विविध नामांकित वाद्यवृंद व बँड पथकांच्या गजरात पालखी मिरवणूक होईल. या मिरवणूक प्रसंगी मोठ्या प्रमाणात शोभेची दारू उडवण्यात येते. फटाक्यांच्या आतषबाजीने व विद्युत दिव्यांच्या लखलखाटात मंदिर परिसर उजळून निघत असतो. नगर जामखेड रस्त्यालगत हे भव्य मंदिर असून यात्रेसाठी संपूर्ण तालुक्यातून तसेच महाराष्ट्रातील विविध भागातून भाविक भक्त दर्शनासाठी हजेरी लावतात. तसेच उद्या नववर्षाच्या पहिल्याच दिवशी दिनांक एक जानेवारी रोजी दिवसभर दर्शनासाठी भाविक इथे गर्दी करतात. यात्रेचा संपूर्ण खर्च पुणे येथील प्रसिद्ध उद्योजक नानाभाऊ वाघचौरे व त्यांचे सुपुत्र सुप्रसिद्ध गोल्डमॅन sunny waghchaure हे करत असतात. यात्रेप्रसंगी उपस्थित राहून भाविकांनी दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन यात्रा कमिटीमार्फत करण्यात आले आहे. Tejwarta news network, Dhanora, Ashti.